Hello everyone, welcome back double academy Pune. आज आपण बघणार आहोत MAHATRANSCO 2025 जी आता डिटेल नोटिफिकेशन आलेलं आहे, त्यामध्ये आपलं सिलेबस काय असणार आहे. ASSITANT ENGINEER, आपले सिव्हिलची पोस्ट ASSITANT ENGINEER, यासाठी आपला सिलेबस काय असणार आहे हे आपण आता बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, आता जी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदासाठी फक्त 2000 रुपयामध्ये आणि त्यामध्ये बॅचचे फीचर्स आहेत तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे. प्लस टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबतच आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी ऑल रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे. BMC, WRD, MAHATRANSCO, MGP ह्या सर्व एक्झामिनेशनसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये पण तुम्हाला सेम फीचर असणार आहे आणि बॅचची फीस आहे फक्त 2000 रुपये प्लस वर्षभर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे तुम्ही 2000 रुपीजमध्ये वर्षभर तुम्ही ही बॅच बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. प्लस आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केली, सॉरी, प्लस आता आपण बघणार आहोत यामध्ये की आपल्याला सिलेबस काय असणार आहे. The written online test will be objective type and structure shall be as under, म्हणजे तुमचे ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर होणार आहे, त्यामध्ये तुमचे सिलेबस बघा. यामध्ये test of professional knowledge, test of professional knowledge असणार आहे तुमच्या 50 मार्क्सचे क्वेश्चन असणार आहे 110 मार्क्ससाठी, म्हणजे 50 मार्काचे तुमच्या पेपर क्वेश्चन असणार आहेत 110 मार्क्ससाठी. टेस्ट ऑफ प्रोफेशनल म्हणजे आपलं जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे तुमचे पूर्ण सिलेबसमध्ये क्वेश्चन्स आहेत ते 50 मार्क्ससाठी असणार आहेत, सॉरी 50 क्वेश्चन असणार आहेत 110 मार्क्सला. Plus test of general aptitude, त्यामध्ये टेस्ट ऑफ रिझनिंग असणार आहे तुमच्या 40 मार्क्सचं तुमचे रिझनिंग असणार आहे, प्लस 20 मार्क्सला 40 मार्क्स, सॉरी 40 क्वेश्चन असणार आहे 20 मार्क्सला. Then quantitative ॲप्टिट्यूडचे 20 क्वेश्चन असणार आहे 10 मार्कला. मराठी लँग्वेजचे तुमचे 20 क्वेश्चन असणार आहे 10 मार्कला. असं तुम्हाला 80 क्वेश्चन असणार आहे 40 मार्कासाठी जनरल ॲप्टिट्यूडचे. त्यानंतर त्या प्लस 130 म्हणजे 50 आणि हे 80 असे 130 क्वेश्चन असणार आहेत. तुम्हाला पूर्ण क्वेश्चन्स 130 क्वेश्चन असणार आहेत 150 मार्क्ससाठी. तुमच्या 120 मिनिटं टाइम असणार आहे तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये. Plus there will be penalty for wrong question. For each question for which a wrong answer been given by the candidate, 1/4 means 0.25 तुमच्या कट होणार आहे. जेव्हा तुमचा आन्सर रॉंग आला, question will be deducted as penalty to the arrive at corrected score. If the question is left no answer is marked by the candidate, there will be no penalty. जेव्हा तुम्ही त्यामध्ये आन्सर मार्क नाही करणार तर पेनल्टी नाही लागणार, पण तुमचं क्वेश्चन रॉंग झालं तर तुम्हाला ते मार्क्स डिडक्ट होणार आहेत. असं तुमचा सिलेबस असणार आहे. आपला 130 क्वेश्चन्स 150 मार्क्सला असणार आहे. यामध्ये तुम्हाला 50 क्वेश्चन्स तुमचे पूर्ण टेक्निकलचे, ज्यांचे टेक्निकल चांगला आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग तुमचं जे टेक्निकल स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला हा फॉर्म फिल नक्कीच केला पाहिजे. आपले फॉर्म फिल स्टार्ट झालेले आहेत, तुम्हाला फॉर्म फिल करायचे तुम्ही आता पण करू शकता. त्यासाठी ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंगच्या तुमचं व्यवस्थित आहे, म्हणजे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट स्ट्रॉंग असणार तर तुम्ही हा फॉर्म फिल नक्कीच केला पाहिजे. आणि यामध्ये 50 क्वेश्चन तुम्हाला असणार आहे 110 मार्काला, आणि फक्त आपले 40 मार्कासाठी फक्त आपल्याला नॉन टेक असणार आहे. तर ही तुमच्याकडे खूप छान अपॉर्च्युनिटी आहे. हा आपला सिव्हिलचा सिलेबस, हा आपला सिलेबस असणार आहे असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये ऑल डायर रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये आपण BMC, WRD, MAHATRANSCO, MGP, NMC या सर्व एक्झामिनेशनसाठी कंबाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस आपण नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठी सुद्धा आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. बॅचची फीस असणार आहे तुम्हाला 2000 rupees, 2000 rupees plus 1 year validity असणार आहे. म्हणजे आपण एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकतो. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता की किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही 8329588625 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.